वैदिक संस्कृतीनंतर भारतीय इतिहासात जो पुढचा निर्णायक टप्पा येतो तो म्हणजे 16 महाजनपदांचा काळ. हा काळ अंदाजे इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंतचा आहे. समाज स्थिर झाला, शेती वाढली, लोखंडाचा वापर पक्का झाला आणि या सगळ्यातून मोठे मोठे राज्यसमूह तयार झाले. पुढे याच महाजनपदांमधून मग मौर्यांसारखी विशाल साम्राज्ये जन्माला आली. अंगपासून अवंतीपर्यंत अशी 16 राज्यांची यादी बौद्ध ग्रंथांमध्ये अंगुत्तर निकाय आणि महावग्ग इथे मिळते. पण या 16 राज्यांची वैशिष्ट्ये वेगवेगळी होती. काही पूर्णपणे राजेशाही होती, तर काहींमध्ये गणसंघ म्हणजेच सामूहिक शासन पद्धती होती. याच गणसंघांपैकी सर्वात प्रसिद्ध वज्जी गणसंघ, ज्यात लिच्छवींसारख्या गणांचा समावेश होतो. मगध, कोशल, अवंती ही तिन्ही महाजनपदे त्या काळात सर्वात प्रभावी मानली जात. मगध तर पुढे भारतीय इतिहासाचा पॉवर हाऊस बनतो. त्याचा उदय कारणेही महत्वाची आहेत. सुपीक गंगा मैदान, लोखंडी धातूची मुबलक उपलब्धता, दाट जंगलांचा नाश आणि महत्वाचे म्हणजे बलशाही राजे बिंबसार आणि अजातशत्रू. याच काळात व्यापार मार्ग विकसित झाले. राजांनी करप्रणाली व्यवस्थित केली. नाण्यांचा विशेषतः पंचमार्क नाणी वापर वाढला. समाजात बदल दिसू लागले, शहरीकरण वाढले. राजकारण, अर्थव्यवस्था, धर्म, समाज सगळीकडे जबरदस्त परिवर्तन होत होतं. 16 महाजनपदांचा अभ्यास UPSC MPSC साठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मौर्य साम्राज्याची पायाभरणी, बौद्ध जैन धर्मांचा प्रसार, राज्यव्यवस्थेची उभारणी आणि नागरीकरण यांची पार्श्वभूमी तुम्हाला इथेच मिळते. तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला धार देण्यासाठी व रिव्हिजनसाठी आम्हाला सबस्क्राईब करा.